नमस्कार मित्रांनो, सकाळची वेळ आहे, बघू शकता. आता कॅल्शियम भरडा देऊन आता हे भुईमुगाच्या वेलाचा पाला वगैरे खाता शेळ्या. तर बघू शकता उस्मानाबादी शेळ्या आपल्या उस्मानाबाद. तर आजचा व्हिडिओ असाच आहे की मी उस्मानाबादी शेळ्या, उस्मानाबादी गावरान शेळ्या का पाळल्या किंवा का मी सुरुवात करताना असं केले, कारण की पहिलं पण आता तीन चार वर्ष झालं मी आता करतोय, बोकड पालन केलेलं आहे, मी आता शेळी पालन करतोय, पहिलं कुक्कुट पालन पण कोंबड्याचा खुरडा वगैरे आहे सर्व केलेले. पण तरी पण मी दुसऱ्या कोणते म्हणजे आता बिटल वगैरे मी करू शकतो, काहीच अडचण नाही, म्हणजे होईल थोडीशी अडचण पण शक्यतो मला तितकं पण जास्त अडचण येणार नाही. मी करू शकतो शेळी पालन कोणत्याही याच्यामध्ये, बिटल करू शकतो किंवा आपलं काठेवाडी वगैरे करू शकतो, काहीच अडचण नाही. पण मी उस्मानाबादी करण्याचं कारण असं आहे की मुळात माझा जिल्हा आहे धाराशिव, म्हणजे उस्मानाबाद शेळ्या, उस्मानाबादी, आणि माझ्या जिल्ह्यामध्येच उस्मानाबादी शेळ्या म्हणजे टॉप क्वालिटीच्या भेटत असतात, हे एक तितकंच खरं आहे. आणि आपण म्हणत असतो की मराठवाड्यातल्या मातीतलं काळं सोनं म्हणजे आपली उस्मानाबादी शेळी. तर हे पहि पहिलं कारण की बरेच जण म्हणतात की उस्मानाबादी शेळी म्हणजे आता वर्षातून दोन वेळेस येते, पिल्ले देते दोन वेळेस, बरोबर आहे, देतात शेळ्या तेरा चौदा महिन्यातून दोन वेळेस पिल्ले देतात. पण कसं आता फिरस्ती शेळ्या बंदिस्त केल्यामुळे दोन अडीच महिन्याचा गॅप वगैरे देतो, त्याच्यामुळे चौदा पंधरा सोळा महिन्यापर्यंतचे दोन वेळ घेत असतो मी, कारण शेळ्या बंदिस्त केलेल्या आहेत, फिरस्तीमध्ये देतात, काहीच अडचण नाही. पण कसं आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, रोगप्रतिकारशक्ती. हे बघा, ह्याचा जन्मच उस्मानाबादमध्ये, म्हणजे जन्मशतः आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्राच्या मातीत धाराशिव जिल्ह्यामध्ये, म्हणून यांचं कसं आहे, इथंच यांची वाढ झालेली आहे, इथंच जन्म झालेला आहे, पिढ्यानपिढ्या इथंच रुजत गेलेल्या आहे शेळ्या, त्याच्यामुळे यांची प्रतिकारशक्ती इथल्या वातावरणामध्ये पूर्णपणे सूट झालेल्या शेळ्या आहेत त्या. इथल्या वातावरणामध्ये यांचं चांगलं संगोपन होतं. आणि प्रत्येक आता ऋतू बदलला की दुसऱ्या ब्रीडच्या शेळ्या, ज्या की महागड्या ब्रीड असतात, आफ्रिका आफ्रिकन बोर असतो, आता पंजाबची आपली बिटल शेळी असो, त्या लगेच आजारी पडण्याचे चान्सेस जास्त असतात, पण ह्या पडत नाहीत. ह्या शेळ्या एकदम काटक असतात, म्हणजे काटक म्हणजे कसं एकदम चंचल तेज पळणं करणं, म्हणजे एकदम असं. आता तुम्ही जे आपले फिरस्ती शेळी पालक आहेत त्यांना कळ कळतं की किती म्हणजे बेजारी किती होते आपली शे ह्या शेळ्या राखण्यासाठी. आणि त्यात आता काठेवाडी शेळ्या असल्या, काठेवाडी शेळी ही शांत, समाधानी आणि व्यवस्थित राहत असते. जास्त वचवच म्हणजे हिंडणं करणं, उड्या मारणं हे असे काठेवाडी शेळी करत नाही, ते एकदम शांत निवांत चरत असते उस्मानाबादी शेळी, काय आपलं काठेवाडी शेळी. पण उस्मानाबादीच तसं नाही, उड्या मारत करत एकदम दिवसभर दमच राहत राहत नसते त्या शेळीला, त्याच्यामुळं हा पण हा प्रॉब्लेम असा आहे याच्यामध्ये दूध जास्त नाही, तितकं जास्त नाही काटेवाडीसारखं किंवा दुसऱ्या शे शेळीसारखं मी असेल तर, पण दोन पिलांना पुरतंय इतकं दूध आहे शेळीला शंभर टक्के, कारण पोषण व्यवस्थित करू शकते दोन्ही शेळ्यांचं. दोन्ही दो आता दोन शेळ्या असतील तर त्यांची चार पिल्ले असतील तर शंभर टक्के चार पिल्लांना तुमचे शंभर टक्के दूध पुरतं उस्मानाबादी शेळीचं. जरी इनब्रिडिंग वगैरे प्रॉब्लेम झालेला नसला तर प्रॉपर चांगले व्यवस्थित जर खात्रीच्या माणसाकडून जर तुम्ही शेळी जर घेतलेली असेल तर. नंतर जरा दुसरं काय म्हणजे समजा जास्त इनब्रिडिंग वगैरे झालेली असेल किंवा ते जनावरांमध्ये पण हे आहे फॉल्ट असू शकतो एका दिवस, पण शक्यतो दूध पण त्या ह्याच्यामध्ये आहे. आणि शेळीपालनाची सुरुवात करताना शक्यतो तुम्हाला कितीही नॉलेज असू द्या, कितीही ट्रेनिंग घ्या, तुम्ही कुठला कोर्स करा, तुम्ही काही पुस्तकं वाचा, सुरुवात आपल्या भागामध्ये जी शेळी आढळते, संगमनेरी शेळी असो, कोकण कन्या शेळी असो, जिथं जे आढळते त्या शेळीपासून तुमची जी लोकल ब्रीड आहे त्या शेळीपासूनच सुरुवात करायची. ऑप्शनच नाही तिथं, तुम्हाला कितीही नॉलेज असू द्या, कितीही, तिथं पर्यायच नाही.
तर हे लक्षात असलं पाहिजे, कारण एवढी जबरदस्त रोगराई आणि ते प्रत्येक लय अवघड होते पुन्हा ते काहीतरी एकतर एकतर कॉस्टली शेळ्या असतात, त्याचं मार्केट आपल्याकडं आहे का? आफ्रिकन बोर, आफ्रिकन बोरकडं आता आमच्याकडे आफ्रिकन बोर असू द्या, उस्मानाबादी असू द्या, बोकड जायच्या किमतीला जातो. सहा महिन्याच्या बोकड पण दहा प्लस जात असेल तर आफ्रिकन बोरचा पण सहा महिन्याचा बोकड दहा प्लसच जाणार माझ्याकडं. त्याच्यामुळं काहीच गरज नाही, मला तरी काहीच गरज नाही की शेळी शेळ्या आपण म्हणजे दुसऱ्या ह्याच्यामध्ये आता सोजत, बिटल, तोतापरी असे काहीच करण्यात माझ्याकडे फायदा नाही, कारण की माझा जिल्हा धाराशिव असल्यामुळं मला ह्या शेळ्यामध्ये जास्त परवडतंय. का हां, मग आता तोटे जर तोटे म्हणणार नाही मी, कारण वेट गेन सावकाश होत असते या शेळीचं. वेट गेन म्हणजे कसं रिल्या म्हणजे पिल्लं वाढ, आता जसं बिट बिटलचे वाढतात तसं काय पिल्ले वाढत नाही त्या शेळ्यांची, ते सावकाश होत असते. आता बाकी शेळ्यांची पिल्ली चार महिन्याला चार महिन्याची होई पण जेवढे होतात तेवढं व्हायला यांना पाच सहा साडेपाच साडेपाच महिन्यापर्यंत कालावधी शंभर टक्के लागतच असतो. हे पण तितकंच खरं आहे शेळ्यांचं, कारण शेळी बघितल्यानंतर तुम्हाला लक्षात येत असते की ह्या शेळ्या खूप काटक आहेत, त्याच्यामुळे वेट गेन खूप सावकाश होतं ह्या शेळ्यांचं. फक्त मार्केट तुम्हाला तयार करता आलं पाहिजे, कारण प्रत्येकाच्या अनुभवाचा विषय आहे तो. तर इकडं भुईमुगाची वेलं वगैरे सध्याला चालू आहेत, नंतर फोर जी बुलेट वगैरे सगळ्या गोष्टी आहेत. चारा पिकं सध्याला तीन चार चारा पिकं आहेत आणि चलते काही नाही, तीन चार चारा पिकामध्ये चालते शेळीपालन. फक्त ज्यावेळेस पावसाळा सुरुवात होतो त्यावेळेस बघा तुरीचं गुळी, आपल्या ज्वारीचा कडबा आणि हरभऱ्याचं गुळी, एवढे तीन एवढ्या तीन सुक्या चाऱ्यावरती एवढे जबरदस्त मी संगोपन करू शकतो शेळ्यांचं की म्हणजे एकदम टॉप क्वालिटीचे बोकड वगैरे निर्माण करू शकतो आपल्या, बनवू शकतो आपल्या फार्मवरती. मग आणि मुळात महत्त्वाचं आपल्या Rebel star फार्मला सबस्क्राईब करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला, कारण बरेच जण लाईक करतात आणि बघतात पण व्हिडिओ पण सबस्क्राईब करायला विसरून जातात.